उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धिक्कार असो.
महिलांवर अत्याचार खपून घेणाऱ्या महायुती सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. महायुती सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
सरकारचा धिक्कार असो. अरे या सरकारचं करायचं काय?
हात वर करून घ्या, हात.
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बोला.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस धुळे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महिला आघाडी आज निषेध आंदोलन करत आहोत. आपण बघितलं, पुणे येथे स्वारगेटला एका बसमध्ये एका तरुणीचा वर अत्याचार होतो, बलात्कार होतो, ती घटना होत नाही. तेवढ्यात आपण बघितलं मुक्ताईनगर येथे म्हणजे या देशाच्या महिला मंत्री, केंद्रीय मंत्री यांची मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यांनी त्यांचा बॉडीगार्ड पाठवला. पोलीस खात्यातला असणारा व्यक्ती त्या मुलीबरोबर जातो, रक्षा खडसेंच्या मुलींबरोबर जातो आणि तिच्याबरोबर असणाऱ्या चार पाच मुलींवर आणि स्वतः मंत्रीच्या मुलीवर पण त्याची पण छेडखानी काढतो, तिच्यावर अत्याचार करतो. एवढी म्हणजे पोलीस खात्याची सुद्धा भीती त्याला नाही. म्हणजे इथे महिला म्हणजे महिला केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुरक्षित नाही तर आमच्यासारख्या सामान्य महिला, आमच्या मुली, या महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित आहेत का हे विचारण्याची या सरकारला गरज आलेली आहे. तुमच्याच पक्षातील महायुती सरकारमधलीच सत्तेतल्या पक्षातली असणारी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीवर सुद्धा अत्याचार होत असेल तर मग तुम्ही कुचकामी सरकार आहात. म्हणजे मग तुम्ही संरक्षण मंत्री मंत्रींनी गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी म्हटलं पाहिजे नैतिकतेच्या आधारावर की मी माझ्या देशातल्या, माझ्या राज्यातल्या केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला सुरक्षित ठेवू शकत नाही, म्हणजे मी सामान्य जनतेतल्या मुलींना, बायकांना सुरक्षा देऊ शकत नाही, माझ्या माता भगिनींना सुरक्षा देऊ शकत नाहीत. म्हणून आज अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनात नैतिकतेच्या जोरावर गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे याची आम्ही मागणी करत आहोत. महायुती सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. आम्हाला आता काल लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगरमध्ये जर कॅबिनेट मंत्रीच्या मुलीवर अत्याचार होत असेल तर त्यांना कुठेतरी न्याय मागावा लागत असेल, त्यांना पोलीस स्टेशनला बसावं लागत असेल, तरी त्या चार टवाळखोर मुलांना अजूनही पकडण्यात आलं नाही. म्हणजे आता त्या तिथे बसल्यावर त्यांनी मागणी केल्यावर मग त्यांना पकडण्यात आलं. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे या महायुती सरकारमध्ये. तुम्ही अपयशी, पूर्णतः अपयशी ठरलेले आहात आमच्या माता भगिनींच्या सुरक्षतेसाठी. म्हणून तुमची राजीनाम्याची मागणी आम्ही महिला आघाडी शिवसेना तुम.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.